दिनांक 4/8/2025 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील श्री क्षेत्र जटाशंकर येथे लाखो भाविक महादेवाच्या दर्शनाला जात असतात. तेथे फॉरेस्ट विभाग ग्राम विकास कमिटी यांनी प्रत्येक भाविक जनांकडून 20 रुपयाची पावती सक्तीची फाडण्याची आग्रह धरला व कोणीही विरोध केला, कोणी समोर निघून गेला तर त्याला फॉरेस्ट विभागीय कर्मचारी आणि कमिटीने मारहाण केली व सामान्य जनतेचे म्हणणे आहे की तुम्ही ह्या ठिकाणी हे सक्तीची वसुली करू नये. पवित्र श्रावण महिन्यामध्ये भाविक भक्त महादेवाच्या दर्शनाला जात असतात. एकीकडे सरकार हिंदुत्व टिकलं पाहिजे, हिंदू धर्म खतरे में है असे करून लोकांना भडकवत आहे आणि तेच सरकार अशा सक्तीच्या वसुली करून जनतेकडून पैशाचाही लुटमार करत आहे. याकडे शासनाने प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे व एका अपंग व्यक्तीला आज त्या ठिकाणी त्यांनी पावती न फाडल्यामुळे मारहाण केली, त्याच्या पायातून रक्तसुद्धा आले. श्रावण महिन्यात भाविक भक्त तिथे दर्शनाला जात असतात व हे शासन प्रशासन भाविकांना सुखसुविधा न पुरवता उलट पावती न फाडल्यास मारहाण करून जनतेवर अन्याय करत आहे. जनतेची ही एक मागणी आहे की हा प्रकार थांबवावा. निदान श्रावण महिन्यातील 4 सोमवारी तरी ही सक्तीची वसुली करू नये आणि दिव्यांगाला मारहाण करणाऱ्या वन विभागाचे व वनमजुरावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी जनतेची कडून मागणी होत आहे.
अपंग व्यक्ती आहेस तू?
हा, अपंग व्यक्ती असल्यावर बी त्यांनी बाहेर वार केला नाही ना.
हा, तर दाखवते, व्हिडिओ दाखवतो, ते याच्यात दाखवतो.
20 रुपयाची पावती हे अमान्य आहे. आणि यानं एक गरीब गरीब माणसाकडे याचा सायबर क्लीनर आहे, 3500 रुपये काल क्लीन झाले त्या मोबाईलमधून. आज त्याच्याकडे 20 रुपये नव्हते त्यांना आणि यांनी त्याचा एक सटका मारला त्याला.
कोण मारला?
तिथला एक पोलीस कर्मचारी.
पोलीस कर्मचारी आहे ना?
गाव माझा न्यूज चॅनलकरिता राजेंद्र ससाने, बुलढाणा.